दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
अत्यंत संतापजनक, तळपायाची आग मस्तकात जाईल अशा पद्धतीची घटना सांगलीमध्ये घडली आहे. ऋतुजा नावाची आमची बहीण जी हिंदू धर्मामध्ये जन्माला आली होती, तिचं लग्न हिंदू धर्मातीलच धनगर समाजाच्या मुलाबरोबर 2021 साली लावून दिलं. परंतु कोरोनाच्या काळामध्ये ते लग्न झाल्यामुळं यांना व्यवस्थितपणे त्याची माहिती घेता आली नाही. जे मध्यस्थी लोकं होती ती हिंदूच असून कन्व्हर्टेड ख्रिश्चन झालेली लोकं होती, त्यांनी त्या मुलीची फसवणूक केली. लग्न होऊन जेव्हा घरी गेली तेव्हा लक्षात आलं की हे धर्मांतरित झालेलं कुटुंब आहे आणि म्हणून तिच्यावरती तिनं बायबल वाचावं, तिने चर्चमध्ये जावं, तिनं उपवास करू नये, हिंदू धर्माचे सण ज्या परंपरा आहेत त्याचं जतन करू नये अशा पद्धतीचा दबाव आणला गेला. परंतु ऋतुजा हे मानायला तयार नव्हती. तिचं म्हणणं होतं की तुम्ही जर धर्मांतरण केलंय तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, परंतु मी अहिल्याची कन्या आहे आणि माझ्या आई-वडिलांनी माझ्यावरती हिंदू धर्माचे चांगले संस्कार केलेले आहेत, चांगल्या परंपरा त्याचं पालन करणं ही माझी जबाबदारी आहे. आता शेवटी तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचा गर्भ होता आणि डोहाळे जेवण जे आपल्यामध्ये करतात ते डोहाळे जेवण करायचं तिच्या आईचं, वडिलाचं, माहेरकडच्या सगळ्या लोकांची तयारी होती. परंतु सासू सासरे, तिचा नवरा आणि तो पास्टर याचं म्हणणं होतं की ते ख्रिश्चन पद्धतीनं गर्भसंस्कार झाले पाहिजेत आणि त्या सगळ्या गोष्टीला तिचा विरोध होता. हे प्रकरण इतकं टोकाला ह्यांनी नेलं, इतका तिच्यावरती अन्याय अत्याचार केला. तिचा ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी घरात मटण आणणं, संकष्टी धरली घरात मटण आणणं, एकादशी धरली तसे प्रकार करणं आणि मग सरते शेवटी गर्भसंस्कार हे हिंदू धर्माप्रमाणेच करणार असं तिचं म्हणणं होतं. त्या सासऱ्यांचा विरोध होता. तिनं शेवटी मी धर्मांतरण करणार नाही, मी स्वतःला संपून घेणार म्हणून आत्महत्या केली. हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याच्या हेतूनं, दुष्ट हेतूनं ठरवून हिंदू तरुण मुलींना फसवण्याच्या हेतूनं, त्यांना जाळ्यात ओढण्याच्या हेतूनं जे जे गावात येतील त्यांना ठोकून काढा आणि त्यांना अशा बक्षीस योजना जाहीर करा. जर असं माझ्या भगिनीला फसवून ऋतुजासारखं प्रकरण केलं आहे, अशी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये रोज होत आहेत, त्याचा सैराट जर करून टाकला तर माझ्या वैयक्तिकडून 11 लाखाचं बक्षीस.